भावनिकदृष्ट्या अस्वस्थ मुलांना कसे सांभाळावे? बऱ्याचदा रागामुळे किंवा भीतीमुळे मुलं खूप चिडतात आणि खूप रडायला लागतात. अशा मुलांना आपण हळूहळू ट्रेनिंग देऊ शकतो. जेव्हा त्यांना खूप रडायला येतं किंवा जेव्हा त्यांना खूप राग येतो तेव्हा त्यांना त्यांच्या पोटावरती हात ठेवायला सांगायचा आणि हळूहळू श्वास घ्यायला सांगायचा. मुलांना आणखीन एक उपाय म्हणजे सरळ एखादं म्युझिक लावायचं. थोडं मोठ्या आवाजाचं म्युझिक लावलं तर त्याचा पण परिणाम राग शांत होण्यावरती होतो. थोडी मोठी मुलं असतील तर त्यांना घरातल्या घरात फेऱ्या मारायला सांगाव्यात किंवा हवेत हात हलवायला सांगावेत, कारण हवेच्या त्वचेला झालेल्या स्पर्शामुळे हळूहळू आपला राग जो असतो तो शांत होतो. मुलांना त्यांचं काहीही करून त्या रागावरचं लक्ष दुसरीकडे वळवणं हाच एक महत्त्वाचा उपाय असतो. राग एक ऊर्जा आहे, त्या ऊर्जेला आपण चांगल्या पद्धतीने वळवू शकतो. मुलांना एखादं चित्र काढायला सांगा, मुलांना थंड पाणी प्यायला द्या, मुलांना घरातल्या घरात फिरायला सांगा किंवा मुलांना लांब श्वास घेऊन शांत बसायला सांगा किंवा त्यांना आपल्या मनातल्या मनात काहीतरी चांगलं थिंकिंग करायचं शिकवा, जेणेकरून ती घरी जरी नसतील आणि बाहेर कुठे त्यांना राग आला तर त्या टेक्निक्सचा उपयोग ते त्यांच्या मनाला शांत करण्यासाठी करू शकतील. कारण मुलांना स्वतःहून मनाला शांत करणं जमत नाही आणि त्यामुळे ते अधिक अस्वस्थ होतात आणि त्यांना त्याची पण भीती वाटू लागते. त्यामुळे मुलांना राग आणि भीती ह्या काय गोष्टी आहेत हे गोष्टीरूपातनं समजून सांगा आणि त्यांच्या मनाला शांत करण्यासाठी त्यांना धीर द्या.